काय बाईट आहे का? या आंदोलन करता किती सेकंदाची की मिनिटाभराची? जय जिजाऊ, जय शिवराय. तसेच फुले शाहू आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. ही खूप मोठी शोकांतिका आहे की आपण 78वा स्वातंत्र्य दिन अगदी थाटामाटात, उत्साहात आणि आनंदात साजरा केला, पण जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये शिकत असणारे माझे विद्यार्थी यांना मात्र शासनाकडनं एकही गणवेश दिला गेला नाही. त्यांनी सरकारनं या भीक मागो आंदोलनाची दखल घेत तात्काळ असे आदेश काढावे. सरकारी शाळेत शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर गणवेश त्यांनी वाटप केले पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
बोला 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 3 महिने
बोला ना.
भारत
झाले शाळा उघडून. जे गोरगरीब लेकरं त्या जिल्हा परिषद शाळेत शिकते, जे कर्मचारी वर्ग आहे ते पोरं तर संस्थेला जाते, पण जे गोरगरीब आहे, सर्वसामान्य जनताचे पोरं ते जिल्हा परिषदला शाळेत शिकते. पण हे सरकार, गांडू सरकार, या जिल्हा परिषद शाळे यायला संपवायची का काय? याच्याकडे सर सगळं दुर्लक्ष करू राहिले जिल्हा परिषद शाळेकडं. त्यासाठी हे भिकमांगो आंदोलन आम्ही हे केलं. आणि याच्यानंतरचा विचार शालेय शिक्षण मंत्री
केसरकर.
केसरकर साहेबाच्या घरी आंदोलन करणार आम्ही. 7 दिवसाच्या आत जर गणवेश वाटप नाही केला यांनी, तर प्रहार स्टाईलना केसरकर साहेबाच्या घरावर आंदोलन होणार.
तुम्ही काय निवेदन वगैरे दिलं का?
अपना भिडो.
तुम्ही निवेदन वगैरे दिलं का? दिलं निवेदन वगैरे काही दिलं पहिले? पहिले निवेदन दिलेलं आहे पहिले? पहिले निवेदन वगैरे दिलं का तुम्ही?
निवेदन दिलेलं आहे.
कधी दिलं?
हे बघा, 16 तारखेला आम्ही SDM साहेब भोकरदन जाफराबाद, तसेच तहसीलदार साहेब जाफराबाद, गट शिक्षणाधिकारी जाफराबाद, पंचायत समितीचे मुख्य अधिकारी जाफराबाद यांना या निवेदनाद्वारे आम्ही कळवलेलं आहे. आणि प्रतिलिपी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तसेच शिक्षण मंत्री दिलीपराव केसरकर यांनाही आम्ही निवेदनाच्या मार्फत प्रतिलिपी त्यांनाही केलेलं आहे, त्यांनाही कळवलेलं आहे. आमच्या वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेत याकडं गांभीर्यानं लक्ष घेतलं पाहिजे. अन्यथा येणाऱ्या आठवड्यामध्ये केसरकर साहेबांच्या बंगल्यावर आम्ही बच्चू कडू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्वराज्य प्रमुख छत्रपती संभाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील आंदोलन त्यांच्या बंगल्यावर करू.
तुम्ही आता इथं BO साहेबांनी काय उत्तर काय आलं तुम्हाला?
BO साहेबांचं आम्हाला समाधानकारक उत्तर आलेलं नाही आहे. आम्हाला गट शिक्षण अधिकारी यांनी पत्र काढलं, पण त्या पत्रामध्ये असा कुठलाही उल्लेख नाही आहे की आम्ही या तारखेपर्यंत, आम्ही या दिवसापर्यंत, आम्ही या महिन्यापर्यंत गणवेश वाटप करू. त्यांचे उडवाउडवीचे उत्तर आहे, त्यांचं उत्तर आम्हाला समाधानकारक भेटलेलं नाही आहे.
त्यांनी काहीच रिॲक्शन नाही दिली.
त्यांची रिॲक्शन नाही आहे. म्हणून या गाढ झोपलेल्या कुंभकर्णी गाढ झोपलेल्या शासनाला, प्रशासनाला जाग यावी यासाठी आम्ही अर्धनग्न भीक मागो आंदोलन केलं.
अपना भिडू भारत माता की.